Pune ब्लड रिपोर्ट फेरफार प्रकरणी ससून हॉस्पिटलमधील आरोपी डॉक्टर श्रीहरी हळनोर यांच्याकडून अडीच लाख रुपये जप्त करण्यात आले आहेत, तर अतुल घटकांबळे या ससूनच्या शिपायाकडून पन्नास हजार रुपये जप्त करण्यात आले. Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेनं ही कारवाई केलेली आहे. ही रक्कम डॉक्टर हळनोर आणि घटकांबळे यांना कुणी दिली याचा आता शोध सुरू आहे. निलेश करमारे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. निलेश, आपण बघतोय आता रक्कम देखील जप्त झालेली आहे, कोणी ही रक्कम दिली हे देखील स्पष्ट होऊ शकतं. काय शक्यता या प्रकरणी पोलिसांनी वर्तवल्या आहेत?
नक्कीच आता गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या प्रकरणामध्ये जवळपास तीन लाखांची जी रक्कम आहे ती हस्तगत केलेली आहे. यातला जो शिपाई आहे अतुल घटकांबळे याच्याकडे पन्नास हजाराची रक्कम ताब्यात घेतली आहे. तर डॉक्टर श्रीहरी हनवळकर आहे त्यांच्याकडे जवळपास अडीच लाख रुपये रक्कम आहे ती ताब्यात घेतलेली आहे. या प्रकरणामध्ये अग्रवाल फॅमिलीकडून जे ब्लड सॅम्पल आहेत ते बदलण्यासाठी पैसे देण्यात आल्याचा आरोप होत होता आणि तो आता आरोप सिद्ध झालेला आहे. आणि जे डॉक्टर आहेत आणि त्यांचा जो शिपाई आहे त्याला ही जबाबदारी दिली होती. खरं तर अतुल घनवट आहे त्याला ही जबाबदारी दिली होती, तो सगळं हे मॅनेज करत होता आणि त्या अनुषंगाने आता पोलिसांनी तपास केल्यानंतर आता अतुल घटकांबळे आहे त्याच्याकडे पन्नास हजार आणि श्री हरी हनोळकर आहे त्याच्याकडे अडीच लाख रुपये अशी रक्कम पोलिसांनी आता ताब्यात घेतलेली आहे आणि आता त्यांची गुन्हे शाखेमध्ये आता चौकशीही चालू आहे.
बिलकुल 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 धन्यवाद निलेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडून सर्व ताजे अपडेट्स आपण घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.